नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या एपिसोडच्या खाली. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये आता लोकसभेच्या जागांच्या निमित्तानं आघाडी म्हणजे महाराष्ट्र महाविकास आघाडी आणि दुसरी वंचित बहुजन आघाडी यांची आघाडी होणार की नाही अशा प्रकारचं सगळ्यांचं लक्ष आहे आणि गोंधळाचं वातावरण दिवसेंदिवस वाढत आहे. कालच्या स्टेटमेंटमुळे म्हणजे महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पुंडकर म्हणून आहेत, प्राध्यापक पुंडकर जे उपाध्यक्ष आहेत त्यांचे, ते सहभागी होते. प्रकाश आंबेडकर अर्थातच नव्हते आणि ते होते. आणि त्यांनी जी काही एक साधारणतः मागणी केली आणि स्पष्ट प्रामुख्यानं त्यांनी जी यादी दिली 27 जागांची, किंवा महाराष्ट्रामधल्या 48 जागांपैकी आम्ही 27 जागांवरती काही दिवसापासून आम्ही चांगली मेहनत करत आहोत बुवा, अशा प्रकारची यादी दिली. आणि त्यांनी सगळ्या चॅनलला सुद्धा सांगितलं आहे, प्रेसला सांगितलं आहे, म्हणजे ते काय असं ट्विस्ट वगैरे केलं आहे कोणी किंवा खोटं बोलत आहे तसं काहीही नाही. अतिशय स्पष्टपणे ते बोलले की आम्ही 27 जागांची यादी दिलेली आहे. आता गंमत अशी आहे <clears throat> की 27 जागांची यादी, 48 जागा आहेत, मग त्यांनी त्यात काय म्हटलं की आम्ही बुवा तिथे मेहनत करत आहोत त्यामुळे ती आम्ही यादी दिली. आता शेवटची ती मीटिंग आहे असं संजय राऊत म्हणत होते की बाबा या मीटिंगमध्ये सगळ्या प्रामुख्यानं कोणत्या जागा कोणाकडे असणार साधारणतः अशा प्रकारचं हे एक महत्त्वाची आणि अंतिम सारखीच मीटिंग, पूर्णतः अंतिम नाही पण तरी एक महत्त्वाची मीटिंग ती होती. आता साधी गोष्ट आहे की सगळ्यात आता अर्थात त्यामध्ये वादविवाद बरेच सुरू झाले, टीका टिप्पणी झाली, टिंगल टवाळी होऊन राहिली वंचित बहुजन आघाडीची, ती स्वाभाविक आहे. कारण प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाबद्दल प्रश्न नाही. त्यांनी मागच्या लोकसभेमध्ये 19च्या लोकसभेमध्ये चांगली मतं घेतली होती आणि म्हणजे बऱ्याच जागी पराभवसुद्धा पत्करावा लागला होता महाविकास आघाडीला. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्याबद्दल निश्चितपणे, पण गंमत कशी झाली की त्यांनी जो काही घोळ घातला लोकसभेच्या तिकीट वाटपाच्या संदर्भामध्ये, की जसं अशोक चव्हाणलाच तिकीट देणार नाही, नांदेडमधून बुवा आम्ही आमचा कॅन्डिडेट राहील, सुशील कुमार शिंदे यांच्या जागी त्यांना तिकीट नाही मिळणार, आम्ही काँग्रेसला जागा देऊ, अशा अर्थात ते म्हणतात की आम्ही पहिले 6 मागितल्या, मग 10 मागितल्या, 12 मागितल्या. अर्थात हे असं ट्विस्ट करणं वगैरे हे प्रकाश आंबेडकरांच्या आणि एकंदरीत त्यांच्या एकंदरीत राजकारणाचा आणि स्वभावाचाच भाग आहे. ते नेहमी असं बोलतात. जसं मागच्या वेळेस त्यांनी एक गोंधळात टाकणारा प्रश्न उपस्थित केला होता की आम्ही तुमच्यासोबत युती करायला तयार आहोत, काँग्रेससोबत वगैरे, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती करायला तयार आहोत, पण तुम्ही काय करा तर संघाला घटनेच्या कक्षेमध्ये आणा. आता संघाला घटनेच्या कक्षेमध्ये आणा म्हणजे नेमकं काय, हे गोंधळ म्हणजे फार अजब आहे हे स्टेटमेंट. संघ हा घटनेच्या कक्षेमध्ये आहे तर आहेच ना, फार फार तर काय तो बरोबर काम करत नसेल त्याच्यावर कारवाई करा असं म्हणणं ठीक आहे, पण तुम्ही कक्षेमध्ये आणा म्हणजे काय? मग काँग्रेसवाल्यांनी म्हटलं की बा ठीक आहे, कक्षेमध्ये आणायचं, त्याचा काय फॉर्मॅट असेल तर तुम्ही आम्हाला द्या. मग मात्र हे पलटले आणि यांनी काय म्हटलं की नाही नाही तुम्हीच फॉर्म्युला तयार करा. अरे तुम्ही स्वतः एखादी गोष्ट सुचवता आणि ती जर समोरच्याला माहीत नाही तर तुम्ही मग सांगा ना की आम्हाला असा असा फॉर्म्युला आहे, याप्रमाणे आपल्याला पुढे जावं लागेल. पण त्यांनी ते अखेरपर्यंत काही झालं नाही. आता मात्र ते काही तो विषय आता राहिलाही नाही आणि तो त्यांनी यावेळेस आघाडीमध्ये तो विषयही काढलेला नाही आहे. तशीच आता यावेळेस त्यांनी काही पुन्हा घोळ घालणाऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. <clears throat> ती गोष्ट कोणती की बाबा तुम्ही मतदारांच्याकडून म्हणजे ज्यांना उमेदवारी द्याल त्यांच्याकडून तुम्ही रायटिंगमध्ये घ्या की आम्ही पक्षाशी बेईमानी करणार नाही. आता याला काय अर्थ आहे? पक्षाची बेईमानी करायची असं काही कोणी ठरवत असते का? नाही, ते अपेक्षितच आहे हो. ज्या पक्षाच्या तिकिटावरती तुम्ही निवडून आलेला आहे त्या पक्षाचे विचार धोरण तुम्ही स्वीकारलेलं आहे, मतदारांनी सुद्धा त्या पक्षाच्या धोरणाला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी बेईमानी करणार नाही हे अपेक्षितच आहे. ते स्टॅम्प पेपरवर लिहून घेतल्यानं काय फरक पडतो? बरं, समजा स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं तर त्यांना काय फरक पडणार आहे? त्याच्यामुळे काय कोर्टात जाता येते का? ती काय कायदेशीर बाब आहे का? असं नाही करता येत का कायद्याप्रमाणे? केलंही तरी त्याला अर्थ नाही आहे. ती काय प्रॉपर्टी लिहून घेतात का तुम्ही? त्याच्यामुळे अत्यंत निरर्थक अशा गोष्टीमध्ये वाद घालणं आणि आम्ही काही तर फार काहीतरी वेगळी क्रांतिकारी गोष्ट करत आहोत अशा पत्रकारही काही काही चर्चेमध्ये ते म्हणतात फार चांगली गोष्ट आहे. अरे काय चांगली गोष्ट आहे, इतक्या साध्या गोष्टी समजत नाही पत्रकारांना, हे कसे पत्रकारिता करतात काही कळत नाही. पण असो, महत्त्वाची गोष्ट कशी आहे तर ही एक गोष्ट त्यांनी घातली. दुसरी एक वादग्रस्त गोष्ट कोणती की जरांगे यांना जालन्यामधून तिकीट द्या, पुण्यामधून कोणीतरी काळे आहेत त्यांना तिकीट द्या आणि ते सर्वांचे मिळून कॅन्डिडेट असावे, कॉमन कॅन्डिडेट. म्हणजे हे पुन्हा वेगळ्या दोन जागा, 27 यांनी मागितल्या त्या वेगळ्या, त्या काय तेवढ्या मागितल्या नाही. अर्थात त्यांनी हे म्हटलेलं आहे की बा याच्यावर चर्चा होऊ शकते, हे मान्य आहे, ते त्याच्याबद्दल वाद नाही. पण गंमत अशी आहे की जरांगेशी बोलले का तुम्ही? नाही. जरांगे म्हणतात या विषयावर काही चर्चा नाही आहे. मग जरांगेशी तुम्ही बोलले नाही, ते त्यांचं म्हणणं काय ते पाहिलं नाही, तुम्ही उगीचच काहीतरी दुसऱ्याच्या याच्यावरती हलवायच्या घरावर काहीतरी किंवा ते काही असं म्हणतात ना, त्याप्रमाणे तुम्ही दुसऱ्याच्याच मालावरती याचा माल त्याला द्या, त्याचा माल याला द्या आणि मग ते तिसऱ्यालाच तुम्ही सांगता की हे असं करा. हा काय प्रकार आहे? हा प्रकार निव्वळ दिशाभूल करण्यासारखा आहे. कारण राजकीय गणितामध्ये बाळासाहेब आंबेडकर सिनियर नेते असले तरी गोंधळ हा त्यांच्या राजकारणाचा स्थायी भाव राहिलेला आहे, म्हणून त्यांच्यावरती माफ करा, थोडं कठोर वाटेल, पण बाळासाहेब आंबेडकरांच्यावरती कुणीही विश्वास ठेवायला तयार होत नाही अखेरच्या क्षणापर्यंत. आणि म्हणून याचं प्रत्यंतर आपल्याला जाणवलं, त्यांनी इतकी चांगली मतं घेतली, पण यांच्या धरसोड वृत्तीमुळे काय झालं, विधानसभेमध्ये अर्ध्यावरती मतं आली होती, 25-26 लाखापर्यंत ती काहीतरी 30 लाखाच्या जवळपास काहीतरी मतं राहिली.
पण तोही मुद्दा नाही, विश्वास ठेवायला कोणी तयार नाही. याचं कारण असं आहे की काँग्रेसवाल्यांनी यांना बोलावलं नव्हतं, वंचित बहुजन आघाडीला त्यांनी बोलावलं नाही, महाराष्ट्र विकास आघाडीनं त्यांना बोलावलं नाही. उलट हे यांनी 3-3 पत्र पाठवली की आम्हाला आघाडीमध्ये घ्या, आम्हाला आघाडीमध्ये घ्या, आम्हाला आघाडीमध्ये घ्या, तरी ते लक्ष देत नव्हते, कारण त्यांना माहीत होते की हे घोळ करणार आहेत आणि म्हणून त्यांनी लक्ष दिलं नाही. पण मग फार झाल्यानंतर मग काहीतरी चला बुवा आपल्यावर आरोप येऊ नये की आम्हीच लक्ष दिलं नाही, म्हणून मग त्यांनी मिटिंगला बोलावलं यांना. तर मग त्यांनी पुन्हा नवा घोळ सुरू केला की मला पत्र जे पाहिजे होतं, निमंत्रण पाहिजे होतं ते खरगेंच्याकडून पाहिजे किंवा आपल्या राहुल गांधीकडून पाहिजे किंवा सोनिया गांधीकडून. अरे सोनिया गांधीचा संबंध काय इथे? जर अध्यक्ष जर खरगे आहेत आणि तुम्ही जर स्वतःहून म्हणता की मला तुमच्याकडे या, मला तुमच्या वरातीत सामील होऊ द्या आणि सामील होऊ दिल्यानंतर मला घोड्यावर बसू द्या किंवा मला, असं कसं चालेल तुम्हाला? तुम्हाला जर सामील व्हायचं होतं ना, त्यांनी स्वतःहून तर काही बोलावलं नाही, मग तुम्ही व्यवस्थित राहा ना. त्यांना कोऑपरेट करण्याच्या दृष्टीनं तुम्हाला खरोखरच जर घटना वाचवायची असं वाटत असेल, तुम्हाला खरंच जर लोकशाहीवरती तुमचा विश्वास असेल आणि खरंच जर तुमच्यावरती आरोप केले जातात की तुम्ही भाजपाला मदत होईल अशा प्रकारचंच वागत असतात, असं जर तुम्हाला हे खोडून काढायचं असेल तर मग तुम्ही जरा व्यवस्थित वागा ना. पण त्यांनी काँग्रेसनं लक्ष नाही दिलं, शेवटी कंटाळून त्यांना बोलावल्यानंतर काय झालं की मग आता एक आता मीटिंग होती, काल परवा मीटिंग होती, 26-27ला मीटिंग होती, 27ला काहीतरी मीटिंग होती, तर लगेच हे म्हणाले आम्ही येऊ शकत नाही, तुम्ही 28ला मीटिंग घ्या, 28ला मीटिंग घ्या. त्यांनी म्हटलं की असं शक्य नाही, म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी सांगितलं आम्ही चर्चा करतो म्हणून, पण ते काही होणार नव्हतं, बरोबर आहे. मग तिथे यांचा प्रतिनिधी गेला, त्यानंतर 27 जागांची ही यादी दिली, बरोबर आहे. आणि त्याच्यात हेही सांगितलं त्यांनी अर्थात की बाबा काही जागा अशा आहेत की त्यावर आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही, काही जागांच्या वरती चर्चा होऊ शकेल, हे ठीक आहे, ओके. मग पुन्हा त्यांनी काय म्हटलं की 15 OBC उमेदवार द्या, ठीक आहे, एक ठीक आहे, तुमची भावना चांगली आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, OBC उमेदवार, पण ह्या आणि 3 अल्पसंख्याक द्या, अशा प्रकारचं डिक्टेट करण्याची गरज काय तुम्हाला? म्हणजे हे सगळं घोळ निर्माण करण्याचं आहे. तिसरी गोष्ट अशी की पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, शपथपत्राचाही गोष्ट झाली आणि मग पुन्हा एक त्यांनी अतिशय वादग्रस्त असा मुद्दा काढला होता. ते काय म्हणाले की आम्हाला जागा वाटप आहे, तुमची जी जागा वाटप आहे आधी 3 म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचं जागा वाटप होऊन जाऊ द्या आधी, आणि मग आम्ही प्रत्येक पक्षाशी स्वतंत्रपणे बोलू, प्रत्येक पक्षाशी मग आम्ही स्वतंत्रपणे बोलू. अरे बाबा, तुम्ही स्वतःहून त्यांना विनंती करून त्यांच्यामध्ये गेला, त्यांनी स्वीकारलं तुम्हाला की चला येऊ द्या, आणि तुम्ही आता त्यांच्यावरती अशा कंडिशन्स घालता. आणि संजय राऊत यांची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे. आता वरून वरून ते किती जरी म्हणत असते की नाही नाही चांगलं आहे, ते आम्ही मिळून करणार आहोत वगैरे वगैरे, तरी त्या सगळ्यांच्या मनामध्ये काय आहे हे मी निश्चितपणे सांगतो तुम्हाला. संजय राऊतांची प्रतिक्रिया काय होती ते एकच वाक्य फार बोलकं आहे. संजय राऊत म्हणाले, अशा प्रकारची वाटणी जगामध्ये कुठल्याही पक्षानं कोणत्याही इलेक्शनमध्ये आजवर केलेली नाही. याचा अर्थ काय, तुम्ही काहीही मागणी करता, कुठलीही मागणी करता, कुठले काहीतरी प्रॉब्लेम निर्माण करता, हा त्यांचा सरळ सरळ तो टोला होता की अशी जगाच्या इतिहासामध्ये अशी कधीही वाटाघाट्या अशा झाल्या नाहीत किंवा मागणी अशा प्रकारे झाल्या नाहीत, हे संजय राऊत यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यामुळे गंमत कशी आहे की आता प्रकाश आंबेडकर इकडे म्हणत असतात की बाबा आम्हाला यायचं आहे तुमच्यासोबत, असं जरी म्हणत असले तरी त्यांच्या आतून आणि उघडपणे वेगवेगळ्या पक्षांशी बोलणं सुरूच आहे, वेगवेगळ्या पक्षांशी बोलणं सुरूच आहे. आणि त्यामधून ते काही ठीक आहे, तो प्रयत्न करत राहायला हरकत नाही, पण तुम्ही स्वच्छ मनानं जर या आघाडीसोबत जायचं असेल तर तुम्ही मग ह्या नको असलेल्या अटी कशाला घालता? नको असलेल्या अटी घालून तुम्ही उगीचच गोंधळ निर्माण करता ना, कन्फ्युजन निर्माण करता ना, कशाला कन्फ्युजन निर्माण करता? आणि त्याच्यामुळे अखेरच्या क्षणापर्यंत मी तुम्हाला सांगतो की काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, या नेत्यांच्या मनामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल अखेरच्या क्षणी ते काय करतील किंवा यांचं जागा वाटप जरी झालं आणि ते आघाडीमध्ये राहिले तरी त्यानंतर ते प्रश्न किंवा प्रॉब्लेम निर्माण करणारच नाही याची गॅरंटी नाही आहे. त्यांच्या मनामध्ये निश्चितपणे धाकधूक सुरू आहे आणि म्हणून ते पाहिजे तसा काही रिस्पॉन्स प्रकाश आंबेडकरांना देताना दिसत नाही आहे, हे सत्य आहे. आणि इतर कोणतेही नेते, प्रकाश आंबेडकर मोठे नेते आहेत याबद्दल, आंबेडकरी चळवळीचे मोठे नेते आहेत याबद्दल वाद नाही ते, पण त्यांच्यावर विश्वास ठेवायला कोणीही नेता मनापासून आणि कोणताही पक्ष मनापासून विश्वास ठेवायला तयार होत नाही, ही परिस्थिती आहे. मात्र एक गोष्ट खरी आहे की ह्या सगळ्या जुन्या गोष्टी झाल्या तरीसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी मोठ्या मनानं आणि या सगळे, कारण बीजेपीला हरवायचं असेल प्रामाणिकपणे, ज्यांना ज्यांना वाटते की बीजेपीला हरवायचं आहे त्या त्या लोकांनी, म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भात मी बोलतो आहे की त्या त्या लोकांनी सरळ सरळ महाविकास आघाडीच्या सोबत महाविकास <clears throat> आघाडीच्या सोबत प्रेमानं जावं ना. आणि यांना काय 2-4 जागा, 5 जागा, 6 जागा, 50 जागा काय द्यायच्या त्या त्यांचा अधिकार आहे, तो आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही, मला बोलण्याचा अधिकार नाही. पण मला असं वाटते की एकंदरीत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा जो गोंधळात गोंधळ घालायला सुरुवात झाली तो कमी व्हावा, त्यांनी त्याची काळजी घ्यावी. नाहीतर काय होईल, मायावतीचं जसं झालं उत्तर प्रदेशामध्ये, मायावतीवरती सुद्धा कुणीही विश्वास ठेवायला तयार नसतात. आणि या परिस्थिती काय झाली, 10 चे 10 खासदारही पळाले त्यांच्या जवळपास, काही पळाले काही पळणार आहेत. एक आमदाराला मागच्या निवडणुकीमध्ये 400च्या वरती जागा आहेत, त्याच्यातला एक आमदार निवडून आला. तुम्ही विचार करा तीच अवस्था. अर्थात प्रकाश आंबेडकरांच्याकडे तेवढं हे नाही आहे, त्यांच्याकडे आमदार किंवा खासदार नाही आहे, पण ते मोठे नेते आहेत. आणि म्हणून तरी यावेळेस त्यांना खरोखर जर नाही तर मग बीजेपीकडे जावं ना त्यांनी सरळ. म्हणजे हे तर गंमत म्हणजे त्याच्या मागच्या निवडणुकीमध्ये ओवेसींच्या सोबत, MIMच्या सोबत अलायन्स असून मध्येच त्यांनी भानगड करून टाकली होती आणि तुटलं ना. तर त्याच्यामुळे हा जो भाग आहे तुटलं सगळं, तर ते तमाशे झाले. तर ते तमाशे यावेळेस तरी होऊ नये, कारण यावेळेस जनता कुणालाही मतदान करणार नाही जो बीजेपीला हरवेल. दोन प्रकारची सरळ सरळ विभागणी होत आहे. एक भाजपाच्या अंधाधुंद राजकारणाचा, विकृत राजकारणाचा विरोध समर्थन करणारा एक गट, ते मतदार एक, तसे पक्ष एक, आणि किंवा त्यांच्या ब्लॅकमेलिंगला घाबरणारा पक्ष वेगळा, हे लोक वेगळे. आणि भाजपाच्या या सगळ्या दंडेलीला, दादागिरीला, ब्लॅकमेलिंगच्या राजकारणाला कंटाळून त्यांच्या विरोधात काम करणारे आणि त्यांना हरवण्यासाठी कटिबद्ध असलेले, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आणि देशाचं संविधान वाचवण्यासाठी प्रामाणिकपणे लढत असणारे लोक, असे दोनच गट आहेत. याच्यामध्ये कुणी कुणाला ऐकणार नाही. मुस्लिम समाजसुद्धा एका बाजूला जाणार आहे. कुणी कितीही म्हटलं तरी, ओवैसी असो, मग प्रकाश आंबेडकर असो किंवा मायावती असो किंवा कुणीही असो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रानं एक चांगला फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतो, बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा बाळासाहेब आंबेडकरांना आहे, त्यामुळे मला असं वाटते की त्यांनी या बाबतीत संयमानं घ्यावं आणि उगीचच विवाद निर्माण करणारे वादग्रस्त मुद्दे उपस्थित करू नये. हा घोळात घोळ लवकरात लवकर थांबला पाहिजे, अशी सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे. बघूया काय करतात. शेवटी निर्णय त्यांच्या हातात आहे, नेत्यांच्या हातात आहे. लोकशाही वाचवायची की नाही वाचवायची, भाजपाला मदत करायची की नाही करायची. अर्थात त्यांनी स्वतःचे उमेदवार उभे करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. त्यांच्या उभं राहण्यामुळे बाकीचे पडत असतील तर त्याच्यासाठी दोषी प्रकाश आंबेडकरांना ठरवता येणार नाही. मी कधीही ठरवणार नाही, आधी नाही आताही नाही. कारण असं की एवढे पक्ष रजिस्टर झाले, प्रत्येक पक्षाला आपली निवडणूक लढवावी. पण ते जे मग आव आणतात, ते जे आव आणतात त्याला आक्षेप आहे. त्यांनी लढावं ना, कोणी लढू शकतो, त्याच्याबद्दल काय. आणि त्यामुळे जे काय असेल ते असो, पण वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांची व्यवस्थित प्रेमानं युती व्हावी आणि सुरळीत ते काम पार पडावं अशी महाराष्ट्राची अपेक्षा आहे. बघूया, इथेच थांबतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra.